खेळपट्टीचा मनमुराद.
रुक ना भाई, रुक ना, रुक ना.
आता महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार
डाव्या बाजूने यायचं आहे मान्यवरांना घेऊन. आदरणीय गणेश नाईक साहेब, आदरणीय कपिल पाटील साहेब आणि इतर सर्व सन्माननीय अतिथी, कृपया आपण या व्यासपीठाच्या डाव्या बाजूने या व्यासपीठावर यायचं आहे.
20 वर्ष ही स्पर्धा होते. प्रत्येक वर्षी ही स्पर्धा भव्य दिव्य होत गेलेली आहे. काय विश्वास व्यक्त कराल?
भारतीय जनता पार्टी भिवंडी तालुका आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आमच्या सगळ्यांचे आधारस्तंभ, राज्याचे वनमंत्री, <clears throat> पालघरचे पालकमंत्री श्री गणेश नाईक साहेब यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. यापूर्वीही ते अनेकदा या स्पर्धांसाठी आलेले आहेत. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्रीही देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या स्पर्धेसाठी नेहमीच हजेरी लावतात, यावर्षीही लावणार आहेत. खऱ्या अर्थाने 2002 साली सुरू झालेली ही स्पर्धा म्हणजे जशी जशी राजकारणात माझी प्रगती होत गेली तशी तशी या स्पर्धेची प्रगती होत गेली आणि जिल्हा परिषद सदस्यापासून सुरू झालेली ही स्पर्धा आज माननीय केंद्रीय राज्यमंत्री या पदापर्यंत ही स्पर्धा पोचलेली आहे. खऱ्या अर्थाने या स्पर्धेचं आयोजन करण्याच्या पाठीमागे पार्श्वभूमी अशी आहे की ग्रामीण भागातल्या आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन देणं आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त टेनिसच्या बॉलवर न खेळता आपल्या मुलांनाही ह्या माध्यमातून प्रोत्साहन दिल्यानंतर IPL, कसोटी, वन डे अशा क्रिकेटमध्ये खेळण्याची संधी मिळावी, याच्यासाठी त्यांच्यामध्ये जे गुण आहेत त्या गुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धांचं आयोजन खऱ्या अर्थाने केलं जाते. आणि एक आकर्षण असावं म्हणून प्रत्येक वर्षी या स्पर्धेमध्ये जे बक्षिसं दिली जातात त्या बक्षिसामध्ये वाढ होत गेलेली आहे. मागच्या वर्षी 21 31 बाईक होत्या, यावर्षी 51 आहेत, 2 कार आहेत, अजून आकर्षक बक्षिसं आहेत. देशामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारच्या बक्षिसांची रेलचेल ही या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. मी आपल्या माध्यमातून सगळ्या खेळाडूंना या स्पर्धेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने सगळ्या देशाच्या कानाकोपऱ्यातनं खेळाडू या ठिकाणी येऊन खेळ खेळणार आहेत आणि एक प्रकारे प्रेक्षकांनासुद्धा ह्या क्रिकेटच्या स्पर्धा बघणं म्हणजे एक पर्वणी आहे. आणि निश्चितपणाने इथला क्रीडा समीक्षक किंवा प्रेक्षक हा रसिक आहे आणि भिवंडी तालुक्यामध्ये क्रिकेटवर प्रेम करणारे लोक खूप आहेत आणि त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने ही पर्वणी आहे. निश्चितपणाने याच्यातून प्रेरणा घेऊन अजून चांगले खेळाडू तयार होतील असा मला विश्वास आहे.
सर, बदलापूरची एक सोसायटी आहे, त्या ठिकाणी स्थानिक खासदार जे आहेत बाळामामा म्हात्रे, त्यांनी अनधिकृत ठरवली. खूप गोंधळ त्या ठिकाणी झाला होता. प्रकरण तुमच्या सुद्धा कानावरती आलंय. अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत.
मी त्या सोसायटीला भेट देणार आहे. खरं तर काय डोक्यावर हात मारण्याच्या सारखी परिस्थिती आहे. म्हणजे लोकांनी कसा लोकप्रतिनिधी निवडून दिला आहे, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही आणि कोणाच्या आकलेचे तारही तोडायचे नाही. त्या बिल्डिंगला ओसी आहे, ती बिल्डिंग अनधिकृत आणि धोकादायक ही कशी काय ठरवू शकतो, एक एक लोकप्रतिनिधी कशी ठरवू शकतो हे मला काही कळत नाही. आणि जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं मी, आजही लोकमतला बातमी आलेली आहे की जनतेमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आपलं काम काय आहे, एखादी इमारत जर धोकादायक बिल्डरच्या हितासाठी ठरवली जात असेल तर लोकप्रतिनिधी म्हणून आपण जनतेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि सुस्थितीत असलेली इमारत धोकादायक ही कोणासाठी ठरवायची होती हेच काही कोणाला कळत नाही आहे. आणि म्हणून राजकारण करताना विकासाकडे केंद्रबिंदू ठेवून जर राजकारण केलं तर अशा गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. पण यांचं विकासाकडे लक्ष नाही, यांचं लक्षच अशा गोष्टींकडे आहे. जिथे जाल तिथे तक्रारी तक्रारी तक्रारी, ह्याच्या पलीकडे दुसरं काही केलं नाही. हे जनतेच्या आता 7-8 महिन्यातच लक्षात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने तिथं राहणाऱ्या सोसायटीच्या आपल्या रहिवाशांच्या पाठीशी खंबीरपणाने भारतीय जनता पार्टी उभी राहील. मी स्वतः 1-2 दिवसामध्ये तिथं जाऊन भेट देऊन त्यांना शाश्वत करणार आहे की तुम्हाला काही चिंता करण्याचं कारण नाही, तुमची इमारत सुस्थितीत आहे, त्यामुळे कोणी किती पत्र दिली तरी कोणाच्या पत्राने इमारत धोकादायक ठरत नाही. उगीचच जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी काहीतरी हेतूने केलेलं हे कृत्य आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
टेनिस क्रिकेटला चांगला वाव मिळतोय हे खरं आहे आणि सीझन क्रिकेटकडे वळावं हे देखील आपला उद्देश आहे. परंतु भिवंडी शहरामधील असलेलं एक चांगलं स्टेडियम धूळ खात आहे, दुरावस्थेत आहे.
मी अनेक बातम्या बघितल्या. खऱ्या अर्थाने पूर्वी भिवंडी नगरपालिकेने स्वर्गीय माजी आमदार परशुराम धोंडू टावरे साहेब यांच्या नावाने ते स्टेडियम उभं केलं होतं. कारण ठाण्यानंतर कुठल्या शहरात स्टेडियम नव्हतं, ते भिवंडी शहरात झालं होतं. आता कल्याणसारख्या मोठ्या महापालिकेमध्ये पण नाही, नवी मुंबईला झालं. अनेक अशा महापालिका आहेत ज्याच्यामध्ये स्टेडियम नाही, ते सांभाळता आलं नाही. त्या त्या वेळच्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्याच्याकडे लक्ष केंद्रित करायला हवं होतं. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की क्रिकेट क्लब त्या ठिकाणी आहेत, पण त्या क्रिकेट क्लबचे लोकही ग्रामीण भागामध्ये प्रॅक्टिसला यायला लागले, अशी दुरवस्था झाल्यामुळे मी आता राज्याचे वनमंत्री या ठिकाणी आहेत, त्यांना निश्चितपणाने ही माहिती देऊन राज्य सरकारकडून काही निधी आपल्याला आणता आला तर निश्चितपणाने आणून परशुराम धोंडू टावरे हे स्टेडियम आहे हे सुस्थितीत आणण्यासाठी आपण प्रयत्न करूया.
चला, thank you.